महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील राजकारणात तीन वर्षांपूर्वी मोठ्या घडामोडी घडल्या होत्या. शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी जून दोन हजार बावीस मध्ये बंडखोरी करत आपली शिवसेना खरी शिवसेना असल्याचा दावा केला होता. त्यानंतर वर्षभरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली. अजित पवार यांनी शरद पवार यांच्या विरोधात बंड पुकारत राष्ट्रवादी पक्षावर दावा केला होता. दरम्यान निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाजूने पक्ष आणि चिन्हाबाबत निकाल दिला होता. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षांच्या नेत्यांनी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात नेले होते. आता दीड वर्षांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील पक्षचिन्हाबाबत सुनावणी पार पडणार आहे. शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि नाव या याचिकेवर कोर्टात बुधवारी सात मे रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह कोणाचे यावर फैसला होणार आहे. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह प्रकरणावरील सुनावणी चौदा मे रोजी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या वेळापत्रकात ही तारीख देखील नमूद करण्यात आली आहे. दरम्यान शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणावर जवळपास दीड वर्षानंतर सुनावणी होण्याची शक्यता आहे. कोणत्या ना कोणत्या कारणानं ही सुनावणी लांबत गेली. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर एकनाथ शिंदे भाजपच्या पाठिंब्यानं मुख्यमंत्री झाले. त्यावेळी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना निवडणूक आयोगानं वेगवेगळे चिन्हे दिले होते. मात्र पुढे निर्णय देताना निवडणूक आयोगानं शिवसेना मूळ पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेना देण्याचा निर्णय घेतला होता. तत्कालीन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देखील शिंदेच्या बाजूने फैसला दिला होता. उद्धव ठाकरे यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये ही याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. पण या प्रकरणी सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून सुनावणी झाली नाही. दीड वर्षानंतर पहिल्यांदा हे प्रकरण सुनावणीसाठी सात मे रोजी कोर्टासमोर आले. त्यामुळे आता सात मे रोजी तरी हे प्रकरण सुनावणीसाठी येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.